सोशल मीडियावरती पहिल्या प्रेमाबाबत तुम्ही अनेकदा वाचलं असेल. कधी कधी प्रेमामुळे आईवडिलाकडून मार खावा लागतो, तर कधी कधी आईवडिलापासून प्रेम देखील लपवावं लागतं. असेच प्रेमाचे अनेक भन्नाट किस्से तुम्ही ऐकले असतील. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये तरुणीला तिचे वडील बॉयफ्रेंडसोबत असताना रंग्यात पकडतात. दरम्यान त्यानंतर नेमकं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, तरुणी शहरातील बसस्थानकावर बसलेली आहे. यावेळी बसस्थानकावर बसून तरुणी प्रियकरासोबत रोमांस करताना दिसते. मुलगी तिच्या प्रियकराच्या मांडीवर बसून त्याला मिठी मारत आहे. त्या मुलीला आपल्याला कोणी पाहिलं की नाही किंवा तिच्या कृतीवर कोणी आक्षेप घेतलाय की नाही याची मात्र अजिबात पर्वा नाही. व्हिडिओ पाहून सुरुवातीला तुम्हाला काय कळणार नाही नेमकं काय घडते. मात्र ज्यावेळी त्या ठिकाणी तरुणीचे वडील येतात तेव्हा मात्र तरुणी आणि तिच्या बॉयफ्रेंडला या दोघांनाही चांगलाच घाम फुटतो. वडील हे बॉयफ्रेंड आणि त्यांची मुलगी जिथे बसलेली असते नेमकं तिथेच येतात. आपल्या मुलीला ते कारमध्ये नेऊन बसवतात. तिच्या प्रियकराला ते दमदाटी करताना दिसत आहेत. दरम्यान त्यांचा राग अनावर होतो आणि ते त्याला मारायला देखील सुरुवात करतात. हे पाहून ती तरुणी गाडी बाहेर येते. मात्र वडील पुन्हा तिला गाडीमध्ये बसण्यास सांगतात. पुढे ते त्या तरुणाला समज देऊन आपल्या मुलीला घेऊन तिथून निघून जातात. अशी ही घटना बसस्थानकाजवळ एका इमारतीतून रेकॉर्ड करण्यात आली असून ती सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे.